नमस्कार सर्वांना, Mi Sahyadri Veda Trekkers Harendra Mangal Mohan. फिरस्तीच्या आजच्या प्रवासात तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहे पेनमध्ये आणि पेनमध्ये आल्याच्या नंतर पहिला किल्ला जो करतोय तो रत्नदुर्ग. आता याचं बोर्ड तुम्हाला इथं दिसतंय, किल्ले रतनगड किंवा रत्नदुर्ग. रतनगड हा आपल्याला एक नाशिक त्या साईडला बघायला मिळतो, म्हणजे जो कळसुबाई च्या रांगेमध्ये आहे, कळसुबाई हरिश्चंद्र वगैरे. पण हा जो रत्नगड किंवा रत्नदुर्ग आहे तो हा पेनमध्ये आहे. आणि पेनमध्ये आज आपण दोन किल्ले करायचा विचारात आहोत, तो म्हणजे पहिला रत्नदुर्ग आणि त्याच्यानंतर करणार तो मीरगड. आता इथं यायचं म्हटलं तर पेनच्या महानगरपालिकेच्या इकडून आल्याच्या नंतर वाकरूळच्या इथून आपल्याला सायमाळच्या इथं यावं लागतं आणि सायमाळच्या नंतर आपण आता स्टार्ट करतोय तो रत्नदुर्ग. तर या रत्नदुर्ग हा किल्ला चढायला चालू केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच इथं कालभैरव मंदिर दिसतंय. सह्याद्री प्रतिष्ठान पेण यांच्या सहाय्याने ह्या सगळ्या गडावरच्या गोष्टींकडे लक्ष दिले जाते. इथं काही मूर्ती आपल्याला दिसत आहेत. आता आपण रत्नदुर्ग हा किल्ला चढायला सुरुवात केली आहे आणि करताना मला हे उमराचं झाड दिसतंय, तर त्याला फळं लागलेली तुम्ही बघू शकता. तर कसं आहे की ह्या सह्याद्रीत अशी बरीचशी झाडं आहेत, म्हणजे उंबर असतील, वड असतील, अशा बऱ्याचशी झाडं आहेत की ज्यांची फळं फुळं ही सगळे खाऊन इथली जी जीवसृष्टी आहे ती जगत असते. पण माणूस सध्या ह्या सगळ्या जंगलाचा ऱ्हास करण्यासाठी जो निघाला आहे आणि तो निघाल्याच्या नंतर ह्या लोकांनी काय खायचं, म्हणजे माणूस स्वतः अन्न शिजवून खाऊ शकतो, पण ही मुकी जनावरे कुठे जाणार? म्हणजे सध्या जो हैदराबादला जे जंगल तोडलं जात आहे काही एकर, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. जसं आपलं जीव जगण्यासाठी आपण आटापिटा करतोय तसं ह्या मुक्या प्राण्यांचा पण आपण विचार केला पाहिजे. तर चला आपण पुढे जाऊया. तुम्ही आता ह्या रत्नदुर्ग किल्ल्याच्या येथील असणाऱ्या जंगलातील ह्या मुक्या प्राण्यांचा किलबिलाट ऐकत असाल. रत्नदुर्गाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पोचत असताना ह्या लोखंडी ग्रिल इथं लावलेल्या आपल्याला दिसण्यात येत आहेत.
आणि याची गरजही आहे, कारण बघू शकता एका साईडला पूर्ण दरड असा भाग आहे. उन्हाळ्यात जरी हा पॅच तेवढा जीव घेणा वाटला नाही तरी पावसाळ्यात याची कल्पना न केलेलीच बरी. कुठलाही ट्रेक म्हटलं की तो योग्यरित्या काळजी घेऊन करणे आवश्यक असते. पण ट्रेक करण्याचा तुमचा उद्देश काय आहे ह्या सगळ्या गोष्टीवरती तुमच्या ट्रेकची पूर्ण बाजू असते. शेवटच्या टप्प्यात म्हणजे जवळजवळ पोचलोच आहे आणि ही रिलिंग पण संपते आहे आणि समोर माझ्या निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं गाव आपल्याला या ठिकाणी बघण्यात येतं आहे. दाखवतो मी तुम्हाला. आणि हा रत्नदुर्गा. रत्नदुर्गाच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, म्हणजे ऑलमोस्ट पोचलेलो आहोत, पण मी तुम्हाला दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आजचा जो ट्रेक आहे त्या ट्रेकला माझा सोलो पार्टनर आणि दरवेळेस मला भेटतो तो म्हणजे विनायक ह्या माझ्या ट्रेकबरोबर आहे आणि आजचं शूटिंगही तोच करतोय. तर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय जी मी तुम्हाला द्रोणागिरी किल्ल्यावरती सांगितली. तर बघा, हे माझ्या पाठीमागे झाड आहे, ह्याची पानं म्हणजे पानझड झाली आहे. त्याच्यानंतर हे जे झाड आहे ते आहे पिंपळाचं आणि ह्याला आता पालवी फुटते आहे. अशी बरीचशी झाडं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला आणि हे बघू शकता. तर ह्या बऱ्याचशा झाडांची आता पालवी पावसाळ्यानंतर पुन्हा फुटेल आणि जशी पानझडती झाली आहे तसं पुन्हा ह्या झाडांना नव्याने पानं बहरतील. रत्नदुर्ग किल्ल्यावर आहे आणि ही दरी तुम्ही बघू शकता, खूप अशी खोल आहे आणि म्हणूनच कुठलाही किल्ला हा आपल्याला सर्व बाजूने ज्ञात नसतो आणि ह्या किल्ल्यांवरती बरीचशी वर्दळ कमी असल्यामुळे लोकांना बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. त्यामुळे अशा किल्ल्यांवरती येत असताना आपण खूप सारी काळजी घ्यावी लागते. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमचा जो उद्देश आहे गडांवर येण्याचा, तो ज्या उद्देशाने येत आहे त्या उद्देशाने ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. किल्ले रतनगड म्हणजे रत्नदुर्ग पेणमध्ये येतो आणि हे जे सह्याद्री प्रतिष्ठान पेण आहे त्यांनी इथे काही सूचना फलक लावून ठेवलेला आहे. आणि हा जो किल्ला आहे तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. आता आपण रत्नदुर्गाच्या इथे पोचत असताना सुरुवातीला आपल्याला लागतं आहे ते म्हणजे हे पाण्याचं टाकं आहे आणि हे पाण्याचं टाकं ओव्हरफ्लो झालं का इथून असं सरळ खाली जातं. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये असणारा गाळ ह्या इथल्या सह्याद्री प्रतिष्ठानने साफ केलेला आहे. मी पाण्याच्या टाक्याच्या इथे उतरून तुम्हाला हे टाकं दाखवतोय. रत्नदुर्ग ह्या किल्ल्याच्या ह्या पहिल्या पाण्याच्या टाक्यामध्ये आहे. आता ह्या पाण्याच्या टाक्यात उतरण्याचं कारण म्हणजे इथं पाणी नाही आहे आणि मगाशीच म्हणाल्याप्रमाणे सह्याद्री प्रतिष्ठाने हे टाकं व्यवस्थितरित्या साफ केलेलं आहे. हे एक पाण्याचं साठं होत आहे, तसं हे पण होत आहे आणि हे पण खूप उंच आहे, या तुम्हाला दाखवतो. तर हे एक पाण्याचा टाका आहे, जवळजवळ माझ्या उंचीपेक्षा उंच आहे, म्हणजे 6 ते 7 फूट हे पाण्याचा टाका उंच आहे. हा बघू शकता हा पूर्ण भाग या ठिकाणी. आणि इथं पाणी नसल्यामुळे हे बेडकं इथं मरून पडलेली आहे. पुढे आपण आता बघू. ही ह्या पाण्याच्या टाक्यात असणारी बेडकं आहेत, मरून पडली होती. पावसाळ्यात पाणी पडल्याच्या नंतर हे बेडकांमुळे पाणी दूषित होऊ नये म्हणून हे मी बाहेर काढली आहे. पण याच्यावरून तुम्हाला अजूनही सांगेन की इथं पाणी नसल्यामुळे ह्या सगळ्या बेडकांची वाताहत झाली आहे. मग विचार करा, ही जी आपण झाडं तोडतोय, जंगल तोडतोय, जंगलाचा रास करतोय, असे किती पशुपक्षी असे मरत असतील आणि ह्या सगळ्या जीवाची हाय आपल्याला लागणार आणि माणूस हळूहळू आपल्याच सत्यानाशाकडे हळूहळू वाटचाल करतोय. फायनली आपण रत्नदुर्गाच्या माथ्यावरती पोचलेलो आहोत. दुर्ग प्रतिष्ठान सह्याद्री यांच्या प्रयत्नाने इथे रत्नदुर्गावरती मंदिर आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती स्थापना केलेली आहे. एक शंकराची पिंडी म्हणू आणि एक शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतंय. रत्नदुर्गाच्या ठिकाणी हे आपल्याला द्वारपाल जो असतो त्याप्रमाणे ही एक मूर्ती आपल्याला दिसते आहे आणि अशा बऱ्याचशा मूर्त्या भग्न अवस्थेत आपल्याला दिसत आहेत. आता आपण रत्नदुर्गाच्या बुरुजाच्या इथे आहोत आणि हा बुरुज आता ढासळलेला आहे आणि ह्या दुर्गाच्या इथे पाण्याची एक टाकी आहे असं इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं. त्यामुळे त्या पाण्याच्या टाक्यांचा शोध घेण्यासाठी मी आणि माझा मित्र विनायक चाललो आहे. रत्नदुर्गाच्या बुरुजाकडून मी आता खालती जातो आहे, म्हणजे पाण्याच्या टाकीचा शोध घेण्यासाठी म्हणा, कारण आम्हीही नवीनच आहोत या किल्ल्यावरती आणि इथल्या गावातील एका काकांनी आम्हाला ही माहिती दिली. मी जे जे माझं व्हिडिओ बघत असतील त्यांनाच एकच सांगण्याचं प्रयत्न करेन की असे जे किल्ले आहेत ते तुम्ही एकट्याने करू नका.
हे इथलं पाण्याचं टाकं आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. मी खालती उतरण्याचा प्रयत्न करतोय. वाट तशी अवघड नसली तरी काळजी घेऊन आपल्याला उतरावं लागतं. तर इथे आपल्याला जे पाण्याचं टाकं दिसतंय त्याच्यातील पाणी बरंच म्हणजे आता नाहीच आहे, पण ओलावा आहे. मी आता इथे असणारं रत्नदुर्ग किल्ल्यावर असणारं पाण्याचं टाकं बघण्यासाठी खाली उतरतोय. इथे सह्याद्री प्रतिष्ठान यांच्या मार्फत हा दोरखंड लावलेला आहे. मी त्यांचं खूप सारं अभिनंदन करतो आणि खरंच मनापासून त्यांना thank you म्हणतो, कारण हे एवढी व्यवस्था केली आहे आणि पुढे जाऊन मी पाण्याचं टाकं बघतोय आणि हीच मजा आहे निसर्गात आणि ह्या गड किल्ल्यांवरती लेण्यांवरती येताना की आपल्याला ह्या गोष्टी करायला मिळतात आणि ज्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळतात आणि इथली शुद्ध हवा मिळते. तर या रत्नदुर्ग किल्ल्यावरती आहे आणि ह्या किल्ल्यावरती हे पाण्याचं टाका आहे ना, ह्याचं एक विलक्षण असं म्हणजे मजेशीर असा भाग किंवा एक गुप्त भाग असा आहे की बुरुजाच्या खालती हे पाण्याचं टाका आहे. म्हणजे मला असं वाटतंय की त्यावेळेस अशी रचना असेल की एखादा शत्रू जरी या गडावरती आला तर त्याला पाण्याची टाकं दिसून नाहीत. म्हणजे मी हे दुसरं पाण्याचं टाका बघतोय, ते सॉरी तिसरं बघतोय. पहिलं टाकं आहे ते लक्षात येतं, पण दुसरं, तिसरं आणि आता मी दाखवणार आहे त्याचं पुढचं चौथं, ते पाण्याचं टाकं सहजासहजी कोणाला दिसत नाहीये. तर या पुढे दाखवतो तुम्हाला. हे पाण्याचं टाकं आहे. आता सध्या ह्या पाण्यामध्ये आपल्याला जे दिसतंय ते शेवाळ आहे. ठीक आहे, वापर नाहीये पाण्याचं त्यामुळे ते शेवाळ आहे. पण जर हे पाण्याचं टाकं ओव्हरफ्लो झालं तर ते निघण्यासाठी पण इथून वाट करून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या इथल्या कातळाला, या कातळ खडकांना कुठलाही त्रास किंवा म्हणजे याच्यामध्ये व्यत्यय येऊ नये, हे फुटू नये ह्याची जबाबदारी त्यावेळेस घेण्यात आली होती. तुम्ही पुढे बघू शकता, आतमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. हा पूर्ण आता सध्या पाण्याने भरलेला जरी असला तरी शेवाळ आहे. हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण पुढच्या टाक्यांमध्ये पिण्यायोग्य असेल. या दाखवतो मी तुम्हाला. फायनली आपण रत्नदुर्गाच्या चौथ्या टाक्याच्या इथे आहोत आणि मी तुम्हाला चौथं टाका दाखवतोय. त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगेन. वरचं टाका जर मी बघितलं होतं, टाका क्रमांक 3, त्याच्यामधून जे म्हटलं की ओव्हरफ्लो झालेलं पाणी इथून खाली होतंय, तर ते पाणी ह्या टाक्यामध्ये येतंय आणि ते डायरेक्ट येत नाही, तर येताना ते पूर्ण नॅचरल रीतीने फिल्टर होऊन येते. बरं, आता हे चौथं टाका आपण बघतोय. बघा तुम्ही बघू शकता किती मोठं आहे ते. हे एवढं मोठं टाका आहे पाण्याचं. आतमध्ये पाण्यामध्ये शेवाळ आहे.
हे पाणी जरी माणसाला पिण्यायोग्य आत्ता नसलं तरी इथले मुकी जनावरं ह्या पाण्याचा आस्वाद घेत असतील, याच्याबद्दल डाऊट नाही आहे. आणि ह्या टाक्याची पण पाण्यातली पातळी कमी झालेली आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे अजून 2 महिने तरी हे पाणी राहील आणि इथल्या मुक्या प्राण्यांना ह्या पाण्याचा उपयोग होईल. हा ट्रेक मी संपवून परतीच्या प्रवासाला लागलो आहे. समोर दिसणारं झाड हे तुम्हाला पूर्ण असं ओबडधोबड दिसतंय, म्हणजे ह्याला पानं नाही आहेत, पण हे बघा निसर्गाची किमया दाखवतोय. हे जे तुम्हाला दिसतंय हे नुकतीच पालवी फुटते आणि हे पालवी फुटल्याच्या नंतर ही फळं वगैरे बघा तयार झाली आहेत. तर ही निसर्गाची किमया आहे आणि हे निसर्गात आल्याशिवाय आपल्याला कळतच नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. धन्यवाद.